जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सोबतच आपल्या फेसबुकला जेवढे पण मित्र आहेत त्यांचे सुद्धा स्वागत आहे. मित्रांनो, सध्याला पोलीस भरती ही प्रक्रिया ही सुरू होईलच पुढच्या या उद्यापासूनच मे बी पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. काही जिल्ह्यांची 11 तारखेपासून, आज 10 तारीख आहे, आणि काही जिल्ह्यांची 12 तारखेपासून आहे आणि पुणे शहर हे पुणे शहरची आहे 16 तारखेपासून. तर भरपूर जणांना आता प्रश्न पडला, भरपूर मुली ज्या प्रश्न विचारत आहेत की मुलींचं ग्राउंड नक्की कुठे होणार आहे, तर त्याच्याबद्दल हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर मुलींचं ग्राउंड हे आपले पोलीस मुख्यालय शिवाजीनगर याच ठिकाणी होणार आहे. पोलीस मुख्यालय ज्या ठिकाणी म्हणजे आपलं पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे, पोलीस मुख्यालय ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आपलं 400 मीटरचा ट्रॅक आहे, त्याच ठिकाणी 100 मीटरचा ट्रॅक आहे, त्याच ग्राउंडच्या मधोमध आपलं गोळाफेकचं आहे ते ग्राउंड लगभग 12 का 14 या ठिकाणी ते बनवलेलं आहे. तर पुणे शहरला कुठल्या मुलींनी फॉर्म भरलेला असेल तर मुलींसाठी फक्त तेवढे एकच ग्राउंड आहे. आतापर्यंत जेवढी माहिती आली त्या माहितीनुसार असं कळलेलं आहे की पुणे शहरमध्ये जे मुख्यालय आहे त्या मुख्यालयामध्येच आपल्या पुणे मुलींचं हे ग्राउंड होणार आहे. तर त्या ठिकाणी आता भरपूर विचारतात की राहायची वगैरे सोय आहे का, तर राहायची आणखी कुठल्या प्रकारची काही अपडेट नाही आहे की राहायची सोय वगैरे केलेली आहे याबद्दलची. तर मित्रांनो, मला तर असं वाटतं ज्या ठिकाणी तुम्ही येताय तर स्वतःच थोडीशी इकडं तिकडं एक दोन दिवस आधीच माहिती काढा, कोणाचे कोणाचे नातेवाईक असतील किंवा काय असेल तर थोडीशी गैरसोय तुमची होऊ नये आणि त्याचा परिणाम तुमच्या ग्राउंडवर होऊ नये याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि अशाच छोट्या छोट्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. आपण नक्कीच तुम्हाला अशाच प्रकारची माहिती देत राहू. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.